नमस्कार. आज मुंबई आणि पुणेकरांची उकाड्यापासून सुटका होणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक अण्णासाहेब सकुंडे यांनी दिली आहे. 1 ते 5 जून दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती अण्णासाहेब सकुंडे यांनी दिली आहे. 1 ते 5 जून दरम्यान या भागात जोरदार पावसाची शक्यता. अण्णासाहेब सकुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. 1 ते 5 जून दरम्यान राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबईसह कोकण, मराठवाडा 1 ते 5 जून दरम्यान पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ओढे, नदी, नाले वाहतील असा अंदाजही वर्तवला आहे. त्यामुळे आता या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. या जिल्ह्यात कोसळणार जोरदार पाऊस. सुरुवातीला राज्यातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, संगमनेर, नाशिक, जालना, यवतमाळ, धुळे, जळगाव या भागात 1 ते 5 जून दरम्यान जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती अण्णासाहेब सकुंडे यांनी दिली आहे. पश्चिम विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार असल्याची माहिती दिली आहे. तर पूर्व विदर्भात देखील 6 ते 7 जून दरम्यान चांगला पाऊस पडणार असल्याची माहिती अण्णासाहेब सकुंडे यांनी दिली आहे. यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी असल्याची माहिती आहे. दरम्यान या पावसाच्या आगमनापूर्वी शेतकऱ्यांनी त्यांची सर्व शेतीकामे उरकून घ्यावीत, तसेच वादळी वाऱ्याच्या बाहेर पडू नये, अशा काळात योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी शेती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.